मराठी मनोरंजन विश्वातील सुपरस्टार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभिनेत्यामध्ये AnkushChaudhari यांचे नाव देखील अग्रक्रमी घेतले जाते. मराठी मनोरंजन विश्वाचा हा लाडका सुपरस्टार AnkushChaudhari आज यशाच्या शिखरावर पोहोचलेला आहे. एका चाळीत वाढलेला मुलगा, चित्रपटसृष्टीचा हा प्रवास अतिशय संघर्षमय आणि प्रेरणादायी आहे. अंकुशला सुरुवातीपासूनच अभिनयाची आवड होती. तो चाळीत राहणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा. तिथूनच त्याच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली होती. AnkushChaudhariचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये झाला होता. घरची परिस्थिती तशी बेताची असल्याने कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून अंकुश भाजीपाला विकायचं काम करत असे. पण अभिनयाप्रती असलेली त्याची ओढ अंकुशला शांत बसू देत नव्हती. अंकुश त्याच्या चाळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात नेहमी भाग घ्यायचा. इथूनच त्याच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. अंकुशला पहिली मोठी संधी मिळाली ती म्हणजे शाहीर साबळे याच्या कार्यक्रमातून. या कार्यक्रमात अंकुश अनेक कलाकारांसोबत अगदी शेवटच्या रांगेत नृत्य करायचा. याच कार्यक्रमादरम्यान AnkushChaudhari यांची भरत जाधव, केदार शिंदे व संजय नावरेकर या कलाकारांवर खूप प्रेम होतं व त्याची ओळख या कलाकारांसोबत झाली आणि त्यांची घट्ट मैत्रीही जमली. केदार शिंदेसोबत अंकुशने अनेक एकांकिका केल्या. पुढे या जोडीने मिळून अनेक धमाल सुपरहिट चित्रपट देखील दिले. त्यांच्या ऑल the best या नाटकाने रंगभूमीवर तुफान कल्ला केला होता. याच नाटकाने AnkushChaudhariला अभिनेता म्हणून खरी ओळख मिळाली होती. रंगभूमी गाजवल्यानंतर अंकुश मालिका विश्वाकडे वळला. हसा चटक फू या विनोदी कार्यक्रमातून त्याने टीव्ही विश्वात पदार्पण केले. यानंतर त्याने अनेक मालिकांतून काम केले. यानंतर त्याने आपला मोर्चा चित्रपटाकडे वळवला. सावरखेडा एक गाव, आई शपथ, मातीच्या चुली, यंदा कर्तव्य आहे, संशय कल्लोळ, चेकमेट, गैर, platform master, double seat, blockmaster, classmate, Guru, Dagdi Chaal आणि दुनियादारीसारखे सुपरहिट चित्रपट त्याने दिले होते. तर तुम्हाला AnkushChaudhari हा आवडतो का आणि याचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.